आणि सर्जाचा आजचा पायरा आहे सातारा एक्सप्रेस बलमा सोबत. त्याच्यामुळे गटालाच काटाकीर लढत होणार आहे हेही तितकंच खरंय, कारण सर्जा आणि बलमा गटाला कोणत्या गटात पळतील सांगता येऊ शकत नाही. मात्र चांगल्या गटातच पळायची आमची पण इच्छा आहे, कारण जर एखाद्या गटात तुल्यबळ जर प्रतिस्पर्धी असेल तर मजा येते. लाईव्ह या, कारण पवन यादव खूप चांगल्या पद्धतीनं लाईव्ह देत असतो आणि सकाळच्या पारी पहिल्या गटातच किंवा दुसऱ्या गटात किंवा तिसऱ्या गटात जिथं आम्हाला शक्य होईल त्या गटातच गाडी पळणार आहे. त्याच्यामुळे सर्जा बलमा चांगल्या पद्धतीने पळतील. तांब्याचं एक पारंपरिक आणि नामवंत मैदान होत आहे आणि त्या मैदानाला आपण चाललोय. आता अगदी 5 ते 10 मिनिटात आता तांब्यात आपण पोहोचणार आहोत. आणि सुंदरला आपण विकायचं कॅन्सल केलेलं आहे, कारण 2-3 जणांना आपल्याला बैल मागितला होता. याच्यामध्ये आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आनंदा पैलवान यांनी सुद्धा 1 कोटीला बैल मागितला होता, पण आपण काही कारणास्तव घरच्यांची पण काही गोष्टी आहेत, नाना आहेत, सगळ्यांनी विरोध केला. बरेच जण मला म्हणत होते की कोणी बैल मागितला, तर 1 कोटीला आनंदा पैलवानांनी बैल मागितला होता. तर तुम्ही वाटलं तर त्यांना पण विचारून जाऊ शकता. मात्र काही कारणास्तव आम्ही बैल पळवण्याचाच म्हणतो, विकण्याचा रद्द केलेला आहे. ज्यावेळेस विकायचा असेल त्यावेळेस पुन्हा एकदा सांगू, कारण बऱ्याच जणांना माझ्यावर टीका केली की उगाच मोकार किंमत सर फुगवतोय, तर नाहीये. आमचे मित्र सहकारी मार्गदर्शक म्हटला या बैलगाडी क्षेत्रात ज्यांना खऱ्या अर्थानं अख्खं आयुष्य वेचलंय असे आनंदा पैलवान यांनी 1 कोटीला बैल मागितला होता. मात्र आनंदा पैलवानांना या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की घरातील, त्याच्यानंतर विठ्ठल नाना असतील, आमची माझी धर्मपत्नी असेल, अजून काही मित्र सहकारी असेल, यांनी सांगितलं की सर सुंदर बैल विकू नका. खऱ्या अर्थानं सुंदर आपलं भूषण आहे, आपल्या गावाचं नाव रोशन करतोय, आपल्या तालुक्याचं नाव रोशन करतोय आणि तुमचं सुद्धा नाव रोशन करतोय, तर कृपया एवढा चांगला खोंड तुम्ही विकू नका. आणि सर्वांच्या विनंतीला मी मान्यता दिली. त्याच्यानंतर अजून एक यश पाटील म्हणून जळगावचे, त्यांनी सुद्धा 90 लाखाला मागितला होता. मी आज नावं जाहीर करतोय कारण बऱ्याच जणांना माझ्यावरती टीका केली, सर तुम्ही नावं जाहीर करत नाही. त्याच्यानंतर एक हॉटेल व्यावसायिक आहेत, तर त्यांना सुद्धा नाशिकच्या त्यांना सुद्धा मागितला होता. तर या 3 जणांनी मला मागणी घातली होती, मात्र काही कारणास्तव मी तो बैल विकायचा निर्णय रद्द केलेला आहे. मी खोट्या किमती सांगत नाही. तुम्ही या माणसांना फोन करू शकता किंवा या माणसांच्या तुम्ही बाईट सुद्धा घेऊ शकता आणि तुम्ही विचारू शकता तुम्ही सरांना बैल मागितला का नाही.